ऐ, याचं नाव काय ठेवलंय?
त्याचं नाव नाही अजून ठेवलं काय.
नाव नाही. दूध काढते बघा, है ना? तू शिकवायचा पप्पाशी शिकवली.
मी जर पहिल्यापासूनच काढायचे दूध.
हे बघा दादूचा वासरू, दादूचा वासरू पितोय दूध. दादू याचा दूध काढणार आहे बघा, दादू काढणार दूध. बघूया किती हुशार आहे दादू. ही काठी का लावून ठेवली इकडे येते म्हणून?
हम्म.
कशी काठी लावली नाही आडवी? इथं बसतोस तू ह्या साईडला, ह्या साईडला बसतोस,
हम्म. कुठल्या? त्या साईडला इकडे.
इकडे इकडे जाते म्हणून दूध असं लावलीस का? नाही, कशी आयडिया आहे दादूची. दादू सोळा वर्षाचा आहे पण कसा दूध काढेल बघ आता. आधी वासरला पाजतो पूर्ण, पियाला की मग हॅश शाबाश. लिटरभर निघतो ना, एक लिटरभर.
हो.
मस्त आहे वासरू बघा. हा एक पाळा आहे त्याचा, काट्या चांगल्या मोठ्या मोठ्या लावून ठेवला नाही.
एक एक ग्रुप त्याला.
सगळ्या गुरांना सोडतोस तिने.
हम्म, हा इकडे खालीच असतो.
हां हो वासरू कसं आहे. Thank you Pande. तिथं पितोय, दूध काढतोय बघा, है ना? फक्त इच्छाशक्ती पाहिजे, प्रत्येक गोष्ट सोपी आहे माणसाला. याच आहे ना, शाबास. मी बुजवत नाही काय? शाबास. कसं आहे? तिच्या आसला लहान आहे. ही जर्सी, जर्सी गाय आहे ना? गाय जर्सी आहे.
वासरू पुढे पितोय. दीड एक लिटर, एक दीड लिटर काढल्यानंतर लय झालं. बाकी वासराला दोन लिटर, दोन तीन लिटर दूध असते गायला ना.
हम्म या ना. अरे हाय, पण मला कंटाळा येतो काढायला काढायला.
जेवढा निघेल तेवढा निघेल. लिटरभर काढला असेल लय झाला है ना. पप्पा थोडंसं आजारी आहेत म्हणून दादू काढतोय दूध. त्याला पप्पाने शिकवली नाही. तू शिकायचं पप्पाशी शिकवली.
मी जर पहिल्यापासूनच काढायचे दूध.
डेअरिंग लागते एवढं लहान वयात करायला. <laughs> मी गावाला असताना करायचो, कोणी आलो नाही, मम्मी पप्पा करतात.
गुरु सोडली.
नाही बाकी. हो हो
अजून दूधच काढतेत काय?
हो दूध काढ सोडशील आता. शाबाश. लिटर एक लिटर पण निघालाय. कसं काढतोय? <laughs> गाय काढून पण दे त्याला, लादवी उचलीच नाही अजिबात. शाबाश. वासरू बघावं. ऐ, याचं नाव काय ठेवलंयस?
त्याचं नाव नाही अजून ठेवलं काय.
नाव नाही ठेवलंयस? ठेव, भारी एकदम मस्त पाडा आहे. भेकऱ्यासारखा पाडा आहे, भेकरा. <laughs>
सरबरीत येतो तिथे आईला लात मारतो वाटणं गेल्या.
गावठी आहे, गावठी, प्रॉपर गावठी आहे. नाही जर्सी गायचं म्हटलं जर्सीच होईल. यांना खोल नसतात नाही दादू, यांना खोल नसतो.
हम्म.
शाबास.
किटली खाली जड होते नंतर.
<laughs> एक दीड लिटर झाला की बघ होणार. शाबास. ही काठी लावून ठेवला ना इकडनं, म्हणजे गाडी इकडून नको यायला म्हणून.
हा तुला काय खातोय तो?
इकडे जायला आता. बरं आलो आलो. हो घाबरतेच मी आहे म्हणून.
राम घ्या.
नानाच्या गाई सुटल्या काय?
तांब्यात कर. नाही पप्पा
सोनीला सोडल्या.
सोनीला सोडली नाही वाटतं, तिला सोडली नसेल. हय म्हणतात म्हणजे तीच आहे. यांना वर ये म्हणतील. कसं आहे दादू, सर्व सबस्क्रायबरना दाखवतो. हा बघ कुठे पितोय हा बघ. याला सोडत नाहीस का रे या बाहेर?
कोणाला पाड्याला सोडतो ना.
हाच सुंदर ना.
हम्म.
शाबास. काढ काढ काढ. ते तो पण वासरू भारी, त्याचा पण काढायचा असतो त्याचा.
कोणाचा त्या गाईचा?
य य य ये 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 याला सोड. पी जा.
अशी गायचं घो तुझे.
डाव्या सकट गेला. पी.
अप गौरव घेतोय.
भारी वासरू आहे. तिचं नाव ठेव काहीतरी, कमी ठेवू.
हा
नाव ठेवायचं काहीतरी. या काहीतरी भारी नाव ठेव. काय ठेवशील?
लो तुझ्या घो तुझे नाही का पायावर पाय त्याला.
<laughs> गाडी वासरू आहे तो पण, तो कसलाय. तिला दूध देत नाही, ती नाही देत.
छे बेकार आहे ती गाय.
मग पाय मारत, लात मारते.
लात उचलते, दोनदा बसलेलो लात उचलते आणि मी मारते लात.
हा काय
नाही बसत तिला.
ती दूध चांगलं असेल तिला, तिची गावठी आहे ना.
तिला दूध भरपूर आहे.
तसा एवढा लहान पोरगा आहे पण ते गुरांचा सगळा करतो. अरे सुंदर गावचा सुंदरची घंटी केवढी आहे. <laughs> गाय नाही दूध देत नंतर.